नमस्कार, MASHALNEWS network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आता आहे बोईसर बस डेपोमध्ये. तुम्ही बघू शकता बस डेपोची काय हालत झालेली आहे. सर्वत्र खड्डेच खड्डे बस डेपोमध्ये आहे आणि पाणी साचलेलं आहे. कशा पद्धतीने हे पाणी हे गटारामध्ये पास होते बघा. हा पूर्ण परिसर खराब झालेला आहे. प्रवाशांना बसण्याची व्यवस्था नाही आहे. ओपन फक्त असे बाकडे ठेवण्यात आलेले आहेत. हे बघा, पूर्ण परिसरामध्ये खड्डे आहेत, बघू शकता. हे ब्रेकर लावलेलं होतं पण ब्रेकरही तुटलेला आहे. हे बघा, मोठे मोठे दगड इथे आहेत. हे बघा, पूर्ण परिसर जलमय झालेला आहे. आता नेमकाच पाऊस पडलेला आहे. जेव्हा मुसळधार पाऊस होतो त्यावेळी हा पूर्ण परिसर भरलेला असतो. प्रवाशांना बसण्यासाठी समोर दिसत असलेली शेड, फक्त तेवढीच एक शेड आहे. बाकी इतरत्र असे बाकडे जे आहेत ते ओपन ठेवलेले आहेत. म्हणजे कशा प्रकारे प्रवाशांची गैरसोय आहे हे आपण बघू शकतो. इथे लागूनच गटार आहे. या अशा घाण पाण्यातून प्रवाशांना चालण्यासाठी खूप अडचणी होतात.
जाऊ द्या, जाऊ द्या, 72 पन्नास जाऊ द्या.
बस डेपोचा परिसर मोठा जरी असला तरी तो गैरसोयीचा आहे. एक मिनिट बघा. थोडा बाजूला होतो.
गाडी क्रमांक 0733 बोईसर डहाणू.
हे बघा, बाजूला जे आहे ते गटार आहे. समोर डम्पिंग ग्राउंड दिसतंय. त्या डम्पिंग ग्राउंडमधून हे पाणी इथे पास होते. बस डेपोच्या परिसरामध्ये सर्वत्र पसरलेलं आहे पाणी.
हे सर्वत्र जे पाणी ते असं समोरच इथे गटार आहे, या गटारातून हे पाणी पास होते, पण ते चॉकअप झालं असल्याकारणाने इथे पाणी जाण्यास अडचण येते. म्हणजे साधारण पूर्ण परिसर हे बघा, हे आहे पाऊस पडल्यानंतरचं दृश्य. पूर्ण बस डेपो परिसर हा जलमय झालेला आहे.
तुम इतना बुरा बुरा तुम मेरे बारे में सोचते हो.
सॉरी, बोईसर बस डेपोमधील जी काही परिस्थिती आपण आता आपल्या व्हिडिओमध्ये बघितली, त्या संदर्भात बसचे व्यवस्थापक श्री उबाळे सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी या बाबतीत चर्चा करणार आहोत की या ज्या अडचणी आहेत, जसं की पाणी साठलेलं आहे किंवा बसेसचं <clears throat> नियंत्रण वगैरे या सगळ्या गोष्टींवर हे कशा पद्धतीने नियंत्रण ठेवतात आणि यासाठी त्यांनी काही उपाययोजना केली आहे का, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलू. सर नमस्कार, मशालमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
हां, आपलं आता मी बस एक चित्रीकरण केलं, तिथे पाणी साठलेलं आहे, या बाजूने खाजगी वाहनं उभी आहेत, तर या संदर्भात सर आपलं काही पाऊल उचललं आहे की नाही तुम्ही, म्हणजे काही उपाययोजना केली की नाही?
हो सर, दिनांक 10/7/2024 रोजी बांधकाम विभागाचे अधिकारी हे मोजमाप करून सनी काम चालू करण्यासाठी आलेले होते आणि लवकरच एक 8 ते 10 दिवसात पूर्ण कॉन्क्रिटीकरण होणार आहे. तसेच बाहेर जे वाहतूक आहे त्याला वॉल कंपाऊंडचं काम आम्ही पत्रा शेड मारणार आहोत आणि तशी डिव्हिजन ऑफिसला कळवलेलं आहे आणि ती प्रोसिजर चालू आहे आमची.